नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत fish fry. बघा, तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, कुरकुरीत झाले आहेत. आमच्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. fish fry करण्यासाठी मी इथं चिलापी मासे घेतलेले आहेत. बघा, स्वच्छ धुवून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. fish fry करण्यासाठी घेतलेले साहित्य बघा, मी इथं आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, इथं fish fry masala घेतलेला आहे, हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि रवा. fish fry करण्यासाठी आपण ह्याचा मसाला तयार करून घेऊया. आता मी इथं 1 चमचाभर fish fry masala घेतलेला आहे. तुमच्याकडे fish fry masala नसेल तर तुम्ही गरम मसालाच पण वापरू शकता. आणि मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ. मी याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळणार आहे. मसाला आपण सगळे मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करूया. बघा, आपला मसाला छान तयार झाला आहे. आता आपण माशाला लावून घेऊया. हा मसाला आता आपण असा माशाला लावून घ्यायचा आहे. बघा, असा मसाला ओला करून लावल्यामुळे छान ह्याला चिटकून बसतो तेलामध्ये टाकल्यानंतर आणि ह्याला चवसुद्धा छान लागते. सगळ्या माशाला अशा प्रकारे आपण लावून घेऊया. मासे कापून आणताना आपण अशा थोड्याशा चिरा पाडायच्या, त्याच्यामुळे हळद मीठ तिखट जातं आणि आतपर्यंत माशाला छान चव येते. सर्व माशांना आपला मसाला लावून झाला आहे. आपण आता 15 ते 20 मिनिट असंच लावून ठेवूया मॅग्नेट होण्यासाठी. मी इथं पाव वाटी एकदम बारीक रवा घेतलेला आहे. बघा, 0 नंबर रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही थोडा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. आता रवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी इथं पाव वाटी रवा घेतलेला आहे. आता एक एक करून आपण अशा माशांना रवा लावून घेऊया. बघा, सगळीकडून आपण असं लावून घ्यायचं आहे. बघा, छान आपलं सगळीकडे रवा बसलेला आहे सगळीकडं, हो का. अशा प्रकारे आपण सर्व माशांना रवा लावून घेतला आहे. बघा, आता आपण फ्राय करूया. fish fry करण्यासाठी मी इथे एक लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि तवा गरम करायला ठेवण्या अगोदर मी त्याला तव्याला सगळीकडे तेल लावून घेतलं आहे. बघा, सगळीकडे आपण अगोदर तवा गरम करण्या अगोदरच ठेवायच्या आधीच आपण सगळीकडे तेल लावून घ्यायचं, जेणेकरून मासे तवा गरम झाल्यानंतर आपण तेल टाकलं की चिटकून बसतात. त्याच्यामुळं हे अगोदर तेल लावलं तर चिटकणार नाहीत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया 2 चमचे तेल. तेल आपलं चांगलं गरम झालं आहे. आता आपण एक एक करून असे मासे फ्राय करून घेऊया.
मासे तळत असताना आपला गॅस मंद आचेवर असावा. 2 मिनिट झाले आहे. आता आपण मासे पलटी मारून घेऊया. बघा छान आपला मासा चिटकला सुद्धा नाही खाली. बघा ही साईड भाजण्यासाठी आपण असे मासे तेलामध्ये उभे करूया. असे भाजले तर ह्या बाजूने सुद्धा आपले मासे कच्चे राहणार नाहीत. बघा बघा छान भाजले गेले आहेत मासे आपले, छान फ्राय झालेले आहेत बघा, खरपूस आणि कडक पण झालेले आहेत, कुरकुरीत असे, वरून कुरकुरीत आणि आतनं सॉफ्ट. तर आता आपण हे मासे काढून घेऊया. बघा किती छान मासे झालेले आहेत आपले. ह्याची चव सुद्धा खूप छान लागते बघा. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारचे मासे. त्याच्यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर.